नमस्कार मंडळी, 2 दिवस व्हिडिओ करू शकलो नाही कारण तब्येत बरी नव्हती. आजही तब्येत काही तितकीशी ठीक नाही आहे, पण तरीही व्हिडिओ करतोय कारण घटनाच तितकी मोठी आहे. दिल्लीत बॉम्बस्फोट झालेला आहे आणि हा जो बॉम्बस्फोट आहे तो अक्षरशः आपण पकडले जाऊ नये आणि काहीतरी करतोय हे आपल्या आकांना कळावं म्हणून हा बॉम्बस्फोट झालेला आहे. पण एका बॉम्बस्फोटावर निभावलेला आहे. बॉम्बस्फोटांची मालिका आणि सामुदायिक माणसं मारणं असा प्रचंड कट या देशात रचला होता आणि त्यासाठी डॉक्टरी पेशातले दहशतवादी हे तयार करण्यात आले होते आणि त्या दहशतवाद्यांच्या मार्फत हा कट रचला गेला आणि तो अंमलात आणण्याचे प्रयत्न सुरू झाले. पण तुमचं आमचं नशीब चांगलं की पंतप्रधानपदी narendramodi आहेत, त्यांचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आहेत आणि त्याही पेक्षा अजित डोवाल असतील किंवा मोदी असतील यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा दबदबा, भारताचा मान सन्मान, जे मित्र तयार केलेले आहेत, या सगळ्या गोष्टींमुळे हा जो मोठा कट होता की डॉक्टरांचा वापर करायचा, डॉक्टरांना दहशतवादी बनवायचं, त्यांचा वापर करायचा आणि भारतात मोठा घातपाताचा कट करायचा, तो अंमलात आणायचा, हा प्लान काही अतिरेक्यांचा आणि त्यांच्या पाकिस्तानमधील आकांचा सक्सेसफुल झाला नाही आणि त्यामुळे खूप मोठा घातपात हा टाळला गेलेला आहे. आता झालं काय, तर तुम्हाला आठवत असेल की दिल्ली बॉम्बस्फोटाच्या अगोदर हरियाणामधून काही डॉक्टरांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे RDX मिळालं. अल्फता नावाची एक युनिव्हर्सिटी हरियाणामध्ये आहे आणि त्या युनिव्हर्सिटीमध्ये काही डॉक्टर जे कार्यरत होते, अर्थात मुस्लिम डॉक्टर, त्यांनी तिथे RDX बनवलं. मोठ्या प्रमाणात हत्यारं मिळवली AK-47 सारखी आणि अगदी मोठा प्लान होता की मोठ्या प्रमाणात घातपात घडवायचा प्लान होता. त्याच सुमारास गुजरातमध्ये देखील चीनमधून MBBS केलेला एक डॉक्टर, त्याला पकडण्यात आलं आणि त्याचा प्लान होता पाण्यात आणि प्रसादात विष मिळवायचा.
आता हे सगळ्या बातम्या तुम्ही ऐकल्या, पण त्याच्या मागची गोष्ट अशी आहे मित्रांनो की हे सगळं होत होतं आणि डॉक्टरी पेशात असल्यामुळे आपल्यावर कोणी संशय घेणार नाही असं त्यांना वाटत होतं. मग ही इन्फॉर्मेशन आली कुठून? तर नुकतेच अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री भारतात आले होते आणि त्यावेळेस भारतातले सेक्युलर फार मोठमोठ्याने सांगत होते की अफगाणिस्तान दहशतवादी राष्ट्र आहे, त्यांच्याबरोबर कशाला मैत्री करता. पण जी खात्रीलायक माहिती अशी आहे की या प्लॅनिंगची जी माहिती मिळाली त्याचा सोर्स हा अफगाणिस्तानातून आला आणि त्यानंतर इकडचे NIA, स्थानिक पोलीस हे ऍक्टिव्ह झाले आणि या डॉक्टरांना पकडण्यात आलं. पकडलं त्यांना. गुजरातमध्ये 3 डॉक्टर्स, एक डॉक्टर आणि त्याचे 2 सहकारी. त्यानंतर हरियाणामध्ये डॉक्टर्स पकडण्यात आले. हे नेटवर्क अर्ध बस झालं, पण आपण आता पकडले जाणार, आपल्याला आता आपली धडगत नाही, मग त्यापेक्षा मेलेलं बरं असं म्हणून त्यांनी त्या अतिरेक्यांनी हा दहशतवादी हल्ला केला. आता गंमत अशी आहे मित्रांनो, मोदी आहेत ते, अजित डोवाल आहेत, ते शांत बसणारे नाही आहेत. आता अशी माहिती आहे की असं हे अतिरेक्यां म्हणजे डॉक्टरांच्या वेशात असलेले हे अतिरेकी अजून काही राज्यात कार्यरत आहेत का, तर संशय आहे. आणि देशभरातल्या अन्य राज्यांमध्ये अशा प्रकारे अतिरेकी जे डॉक्टरांच्या वेशात दडलेले आहेत त्यांना पकडून एलिमिनेट करण्याचं काम आता मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे आणि हे काम अक्षरशः युद्ध पातळीवर होणार आहे. आणि तिथे एक गोष्ट लक्षात येईल की मोदी यांनी कालच इशारा दिला की जे कोणी दोषी आहेत त्यांना शासन होणार, दंड होणार. अफगाणिस्तानबद्दल प्रामुख्याने बोललं जात आहे की अफगाणिस्तान हे आपलं मित्रराष्ट्र कसं झालं, पण मोदी आले, त्यांनी तिथे चांगले संबंध तयार केले आणि आज परिस्थिती अशी आहे की काही इंटेलिजन्स, विशेषतः या दहशतवाद्यांबद्दलचे इंटेलिजन्स हे तिथूनही आपल्याला मिळत आहेत. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मोदींच्या परराष्ट्र नीतीचा हा मोठा विजय आहे. मोदी गप्प बसतील का? तर नाहीच. त्यांनी सांगितलंय मी गप्प बसणार नाही.
त्याचबरोबर अशा प्रकारे जे दहशतवादी व्हाईट कॉलरमध्ये दडलेले आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत, या सगळ्यांना हुडकून काढून त्यांनाही आता दंड केला जाणार आहे, शासित केलं जाणार आहे. असं म्हणतात की अज्ञात लोक कदाचित भारतातही सक्रिय होऊ शकतात आणि ती लोक जी सध्या पाकिस्तानमध्ये सक्रिय आहेत ती जर भारतात सक्रिय झाली तर काय होईल याचाही विचार झाला पाहिजे. अशा वेळेस एक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे की मोदींना त्यांचं काम करू द्यावं, अजित डोवालांना त्यांचं काम करू द्यावं आणि आपण मात्र सतर्क राहावं, आपण सतर्क राहावं. आणि हे असं मोठं डॉक्टरांच्या वेशात लपलेल्या दहशतवाद्यांना आता ट्रॅप करण्याचं जे नवीन प्लान भारतात निर्माण होतोय त्यातून बरेच गोष्टी या बाहेर आलेल्या आपल्याला दिसतील. आणि त्याही पेक्षा हे जे देशातले सेक्युलर आहेत ना, त्यांनी आपल्या तोंडावर बुरखा पांघरलाय, त्यांनाही यातून धडा मिळणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.